नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी नांदुर्यातश्रावण सोमवारनिमित्त भव्य महाआरतीचे आयोजन. भाजप नेते श्री सुधीर भाऊ मुऱ्हेकर यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे श्रावण महिन्यातील पवित्र सोमवारनिमित्त नांदुरा शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यानिमित्त श्री राजेशभाऊ पालकर व श्री शंकरसा खेते यांच्या पुढाकाराने शहरात भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या महाआरतीस राजकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर, शिवसेना नेते अनिलभाऊ जांगडे, ह.भ.प. रामभाऊ महाराज जांबरे, माजी नगरसेवक शिरूभाऊ बुरुकले तसेच राठीजी यांच्या शुभहस्ते महाआरती पार पडली. शेकडो नगरवासी या धार्मिक सोहळ्यास उपस्थित राहिले होते. महाआरतीवेळी संपूर्ण परिसर भक्तिगीतांच्या गजराने आणि हर हर महादेवच्या घोषणांनी दुमदुमून गेला. उपस्थित भाविकांनी दर्शन घेत समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. महाआरतीनंतर प्रसादाचे वितरण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या धार्मिक उपक्रमामुळे नांदुरा शहरात ऐक्य, उत्साह आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले.